आता आपल्यासोबत आहेत नुकताच शिंदे गटात प्रवेश केलेले बंधू सोडणार आणि बाळा भोसले त्यांच्या प्रवेशानंतर कसाऱ्यामध्ये उपाटा गटाचे चंद्रकांत जाधव यांनी त्यांच्यावर एका वृत्तवाहिनीशी बोलताना मोठ्या प्रमाणात आरोप केलेले आहेत तर काय सांगाल बंधू नुकताच एका वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत भले त्यांनी नाव घेतलं नाही पण तो तुमच्याकडेच इशारा होता असं समजतं आहे काय सांगाल किस्त्यांनी आरोप काय केले आता माझ्या माहितीनुसार मला कळालंय का पंचवीस वर्षापासून यांना कामं हो दिलेत आता मला सांगा यांनी याचे घरचे कामं दिले का याच्या घरातून कामं आणले होतं का नाही ना जेव्हा मला एका सांगा आपण समजा एखादं झाड लावलं झाड लावण्यासाठी पण मेहनत केली त्याला पाणी घातलं मोठं केलं त्यात त्याला जेव्हा फळं येतील त्या फळांचा हकदार कोण असतो जो मेहनत करणार तोच असतो ना आणि हकदार होतो यांनी काम दिलेली नाहीत त्याला त्याच्यामुळे बोलण्याचा त्याला अधिकारच नाही दुसरा प्रश्न त्याने असा केला माझ्या माहितीनुसार सतरा ऐंशी कोटीचे काम अरे सत्तर ऐंशी कोटीवर किती शून्य आहेत ते तुम्ही होत नाही नंतर मला तो सांग ह्या विभागात पंधरा वर्षात तिथे कामं आलेलीच नाहीत खोट बोलतो एक नंबरचा माणूस त्यांनी असंही म्हटलंय की ग्रामपंचायत नसल्यामुळे यांच्याकडे पैसा येत नाही पैसे कमाव कमवण्याचे साधन नसल्यामुळे ते ठेकेदार जगू शकत नाही काय सांगले मग आम्ही पैसा शिवाय जगू शकत नाही तुम्ही हवा खाऊन जगता का तुम्ही काय खाऊन जगला आजपर्यंत हा आम्हाला बोलतात पैसा आम्ही तन मन धन खर्च केलेला आहे पक्षासाठी जेव्हा होणारा येणारा आवक जी आहे त्यात आम्ही अधिकार असणारच आणि यांनी काय केलंय यांनी पंधरा वीस वर्ष वीस वर्ष ग्रामपंचायतच काय केलं लाईटी कुठं गेल्या हा इतर गोष्टी कुठं गेल्या हे लोकांना खरंच जनतेला सर्व माहीत आहे त्याच्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्ट उघडी करायला सांगू नका खूप काही आमच्याकडे भांडवल आहे मध्यंतरी ज्या निवडणुका जिजाऊ कडून किंवा इतर पक्षांकडून पैसे खाले असंही त्यांनी आरोप केलेला आजपर्यंत आमच्या माहितीनुसार मी शंभर टक्के आठवतोय कोणत्याही पक्षाकून कधीही पैसे घेतलेले गे नाही आणि कोणत्याही पक्षाचा आम्हाला बोलायचाही हिम्मत झाली नाही का तुम्ही पैसे घ्या आमचं काम करा यांनाच विचारा किती ठिकाणी प्रत्येक आमदारकीच्या वेळेस प्रत्येक ठिकाणून पैसे घ्यायचे बीजे खासदार वेळेस प्रत्येक ठिकाणून पैसे घ्यायचे जिजाऊकून यांनीच पैसे घेतलेले आहेत हे आम्हाला काय सांगताय आम्हाला खरं उघड करायला भाग पाडू नका ना नाहीतर पूर्ण पितळ तुमचं उघड खोटेपणाचे धंदे बंद करा आता तरी कार्यकर्त्याला वेड्यात काढून आणि चुतिया बनवून कार्यकर्त्याला वेड करू नका आयुष्य कोणाचं बर्बाद करू नका इतकं आम्ही सांगू तुम्हाला तसंच त्यांच्या बोलण्यात असं पण आलं की त्यांना कामं मिळत नव्हती त्यांनी आधीच ठरवलं होतं इतर पक्षात जायचं हे करायचं कारण काय काम नाही मिळण्याचे काम तर प्रत्येकाला मिळतात कामं तर आम्ही करतच राहणार काय मिळत नाहीये तुमच्याबद्दल काय बोलावं बोललं तर कमी पडेल दोन हजार चौदा चे इलेक्शन आठवा तुम्ही जरा हा जेव्हा माझ्याकडे फोर व्हीलर गाडी होती तुम्हाला तीन महिने घेऊन फिरत होतो माझा बिल्डर सप्लायचा नव्हता तेव्हापासूनच आहे तो आज त्याच्यामुळे त्यावेळेस बर्बाद झाला हा आणि तुमच्याकडे इलेक्शन इलेक्शन तिकीट मागता तुमच्याकडे पैसे नव्हते आठवा पाच लाख रुपये कॅश तुमच्या घरात आणून ठेवली तुम्ही आठवते का पुन्हा आठवा त्याच्यामुळे हे कार्यकर्ते पहिल्यापासून परिपक्व आहेत आणि आजही परिपक्व आहेत उद्या परिपक्व राहणार आहेत त्यांच्या बोलण्यात असं पण आलं की आप्पा शिंदे आणि दत्ता ठाकरे यांच्या मार्फत मनवण्याचा प्रयत्न करण्यात आला दत्ता ठाकरेंनी एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी मला कॉल केला होता का म्हणे संध्याकाळी बुवा आणि मी तुमच्या घरी बसायला येतो मी तेव्हा तात्पुरतं उत्तर दिलं नंतर संध्याकाळी था त्यांना ठाकरेंना फोन करून सांगितलं की बसायला तुम्ही आपण त्यांना घेऊन करू नका मी कधीही कुणाला यांच्याकडे पाठवलं नाही पाठवणार पण नाही ना। त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पक्षाची बदनामी केली स्वतः बदनामी केली तुम्ही तर बदनामच आहात ना ते आम्हालाही माहित आहे आणि सर्व जनतेला माहिती आहे पक्षाची काय बदना पक्ष का प्रत्येक चांगला असतो पक्षाला कोणी बदनाम करू शकत नाहीये पण त्याचे माणसं असतात ना ते बदनाम ते बदनाम असतात त्याच्या पक्षाची वाट लागते आजपर्यंत झालेला काय इतिहास आहे कसायामध्ये कित्येक जण पक्ष सोडून गेले काही घरी बसले फक्त मनमानी येईल तशी करायची मी पहिली पिढी घडवली म्हणतात कोणती तुम्ही पहिली पिढी घडवली पहिली पिढी मी साइटला पडून गेली एक एक एक, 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 एक बाजूला प्रत्येक स्वतः बोलताय का प्रत्येक पक्षात इथं शिवसेनेचेच कार्यकर्ते आहेत ते का गेले हा शिवसेना एवढा बलाढ्य पक्ष होता प्रत्येक पक्षात शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत हे स्वतःहून बोलतायत ना तुम्ही म्हणजे तुम्ही खरं बोलतायत ते आणि ते का गेले तुमच्यामुळेच गेले ना ते असंही म्हणाले की बोने दरवाजे बंद केले म्हणून ते दुसरीकडे गेले अरे हे काय दरवाजे बंद करताय आमचे आमचे दरवाजे बंद करणार हे नाहीये अहो तो दरवाजा पण आम्ही बनवलेला आहे आणि ती शाखा पण आहे ना आम्ही बनवली आहे ते शाखेचा शंभर टक्के पायाचा खर्च माझ्या सोमेहतीचा हे काय मला पडत आहे तुम्ही जेव्हा शिंदे गटात प्रवेश केला तेव्हा त्यांच्या मनात असं आलं की तुम्ही माणसं शोधायला लागली लाग त्यांना अरे यार बघा एक वाज ती रॅली बघा तुम्ही रॅली बघा किती लोक आहेत अडीचशे लोक आहेत अडीचशे लोक आम्हाला माणसं शोधायची गरज नाहीये आणि आम्ही कुणाला जबरदस्ती सुद्धा केलेली नाहीये तुम्ही आमच्या बरोबर या पक्षात या म्हणून कुणालाही जबरदस्ती केलेली नाही तर असा कोणी माणूस आणून दाखवा आम्ही त्याला जबरदस्ती केली कचल आमच्या बरोबर तू पक्षामध्ये ते असेही म्हणाले की जे गेले ते ठेकेदार गेलेत शिवसैनिक तिथेच आहे जागेवर शिवसैनिक आहे ना पण शिवसैनिक नाही असं आम्ही शिवसैनिकच आहोत ना आम्ही थोडे वेगळे कोणात आम्ही शिवसैनिक आहे जे आहेत ते शिवसैनिक आहे आणि जे आज आहेत ना ज्यांना वेळात काढून जवळ घेतलेला आहे ना त्यांना तरी सांभाळा त्यांची कदर करा आणि शिवसेने शिवसैनिकांनो तुम्हाला मी सांगतो का तुम्ही वेड्यात निघू नका आजपर्यंत यांनी कुणाचं भलं केलेलं नाही आणि हो, करणार पण नाहीये ते असे म्हणले की ते दोघे गेले ते शाखा भरायला लागली हो भरायला लागली ना कारण काय माहितीये का आमचा शिवसैनिक प्रत्येक ज्या कसऱ्याचा भोळा बाबडा आ, माणसं आहेत सगळे भोळे भाबळे पोर आहेत आवाज मारले ना का रिस्पेक्ट म्हणून येता येत त्यांना वाटत काहीतरी होईल पण काहीच होणार नाही होणार असेल तर करा पहिलं तुम्ही आपल्या रोजगाराचा बघा रोजगार मिळवा आणि त्याच्यानंतर या बाल्यात पडा नाही तर ह्या माणसाकडून काही होऊ शकणार नाहीये हे मी तुम्हाला खात्री मी सांगतो फक्त हा वेळ काढून आपला आपला वापर करून आपला उद्योग करतो जर यांच्याकडे दोन हजार चौदा ला मोटरसायकल नव्हती तर आता आमदार लढाणासाठी यांच्याकडे दोन कोटी रुपये रोख ठेवायची तयारी झाली ते आले कुठून त्याच्यामुळे मी सर्व शिवसैनिकांना नम्रतेची विनंती करेन का तुम्ही स्वतः सांभाळा पहिलं याच्या मागे लागा लागायचं लागा मी म्हणणार नाही का शाखेत जाऊ नका शिवसेनेत जाऊ नका पक्ष हा वाईट कोणताच नसतोय परंतु स्वतःचं कॅरियर बघा पहिलं स्वतःचं भविष्य बघा बर्बाद होऊन जा असं काही घडे ना असं याच्याकडे तुम्ही नक्कीच लक्ष द्या आज स्थिती काय आहे उद्याचा मेळावा आहे आज प्रत्येक घरोघरी नगर मध्ये फिरत आहे आणि प्रत्येकाला काय सांगत आहे हा जेवण आहे मस्त मटणाचं जेवण आहे भाकरी मागवलेली आहे ही वेळ तुमच्यावर आलेली आहे घरोघर फिरण्याची याच्या अगोदर ही वेळ कधी आली नव्हती पण आज घरोघरी उद्याच्या वेळासाठी बोलवण्यासाठी तुम्ही घरोघर गर मध्ये फिरत आहात प्रत्येकाला फोन करून सांगत आहे जेव्हा आमचा पक्ष प्रवेश होता तुम्ही प्रत्येकाला फोन करून सांगत होतास का पक्ष प्रवेशाला तुम्ही जाऊ नका जाऊ नका तरी आम्ही यांना काही बोललो नाही आणि तरी लोक भरभरून आले अडीचशे लोक अडीचशे लोक होते अडीचशे अजून पुन्हा सांगतो ऐका अडीचशे लोक होते सात आठ नव्हते अजून भरपूर काय येणार आहे आणि ठीक आहे आम्हाला तुम्ही जागा दाखवून द्यायची तयारी जात ना ठीक आहे बघूया वेळ वेळ आहे थोड्याच दिवसात तेव्हा तुम्हाला तुमची जागा आम्ही तर काय दाखवणार हे कसा वासिया दाखवतील हे नागरिक दाखवतील शिवसैनिकच दाखवतील तुम्हाला शेवटचा प्रश्न शिंदे गटात आपल्या समेत ज्या लोकांनी प्रवेश केलाय त्यांना तुम्ही काय आवाहन कराल या आरोपांसंदर्भात या आरोपात संदर्भात त्यांना आव्हान करण्यासारखे जे आले ना त्यांना सर्व माहिती आहे यांचे हकीगत हे काय आहेत काय होतास तू काय झाला तू त्याच्यामुळे त्यांना सांगण्याची काय आवश्यकता नाही त्यांना सर्व यांची स्टोरी माहीत आहे आतापर्यंत काय घडवलंय आणि काय घडवणार आहेत ते आंगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण तयारी येतात शंभर टक्के तयारीने पूर्ण शीट लिहून आणण्याची आमची खात्री आहे समिती एक जिल्हा परिषद दोन्ही पंचायत जिल्हा परिषद निघून आणू ही आमची खात्री आहे आम्ही इतर पक्षात गेलो या विषयावरती आम्हाला काही बोलायचं नव्हतं त्यांच्या पक्षात त्यांनी काम करावं आमच्या पक्षात आम्ही काम करणार होतो बोलायचं नव्हतं पण नाही झाला का त्याने त्याच्या ते बोलल्यामुळं आता त्यांना प्रत्येक प्रश्नाचं जशाच तसं उत्तर देईल आमच्या याच्यात भरपूर काही माहिती आहे भरपूर काही माहिती आहे जशाच तसंच उत्तर मिळेल आता धन्यवाद धन्यवाद आ, आज एक हो एका वाहिनीशी बोलताना त्यांनी तुम्हा दोघांच्या म्हणजे जाधव साहेबांनी तुम्हाला दोघांच्या आरोप केले भले नाव घेतले नसेल काय सांगाल या संपूर्ण आरोपांविषयी याच्यात आम्ही तर एकच सांगेल आम्हाला बरेच लोक शिकवत होते ह्या पूर्वीची जी जी पिढी होती म्हणजे शिवसैनिक होते ते सांगत होते आमचं आयुष्य याच्या वांगा लागून बर्बाद झालेला आहे तुम्ही पण काळजी घ्या कारण याच्याकडं काही तुमचा फायदा होणार नाही काही नाही पण आम्ही पक्ष म्हणून आम्ही काम करत होतो पण त्याचा त्यांनी गैरफायदा केला आज दुसरी पिढी पण साईडला गेली बरेचसे लोक कंटाळून गपचित बसलेले आहेत घरी ज्यांना पक्षाचं काम करायची इच्छा आहे तरी ते घरी बसले फक्त यांच्या दहशतीमुळे आणि ज्यांनी त्यांनी यांच्या विरुद्ध काहीतरी बोलायला घेतलं खरेदी परिस्थिती सांगायला घेतली तर यांनी कोणाला असे पोटा वगैरे येणं अर्ध फाटे करणं एवढंच त्याच्या त्यामुळे लोक बरेचसे लोक घाबरून त्यांच्या विरुद्धत बोलायला बघत नाही आणि आम्ही तो उठाव केला म्हणून ते आमच्या जर नाव घेतात आतापर्यंत समजा आप्पा शिंदे असतील असे जे ते सांगतात ना यांनी बैठक आम्हाला घ्यायला तयार नाही बाकी जे बरोबर बसायला तयार नाही कारण यांनी सगळ्यांची बारी होऊन गेलेली आहे संतोष राणेंची झाली भगतची झाली अण्णा कदम यांची झाली सगळ्यांची त्यांनी एक पक्षातून वाट लावून टाकलेली सगळी त्यांची त्यांना केलेलं केलेले आणि आता आम्ही दोघे त्यांच्याजवळ होतो दो आम्हाला पण त्यांच्या काही गोष्टी कटू नाही राहिल्या म्हणून आम्ही आता साईडला झालो तर आम्ही बोललो तुम्ही तुमच्या पक्षाचं काम करा आम्ही आमच्या पक्षाचं काम याला दुखायचं कारण काय यांनी पक्षाच्या नावा धंदा करून घेतलेला आहे सर्व पद इथं जे शाखेमध्ये पद असतील ग्रामकरी सदस्य असतील कोणालाही काही महत्व नाही कोणालाही कोणालाही म्हणजे स्वतंत्र काही काम करण्याची कोणलाही कधी संधी दिली नाही सगळे पद यांनी खिरापत म्हणून अशी वाटलेले आणि कधी कोणाला मोकळं काम करून दिलेले नाही एवढे मोठे पद उशळे वगैरे काय एखादं नाव तुम्ही याचं भलं केलं त्याचं आज आमच्या दोघांचं नाव घेतात का यांना कमवून दिलं आम्हाला विनंती शिवसैनिकांना ठीक आहे आम्हाला कमवून दिलं दोन वर्ष झाली आम्ही त्यांच्याबरोबर नाही विचार म्हणलं तरी का तुम्हाला कोण रुपयाचं काम दिलं का हायवेला जे कामं चालतात त्याचे जे हात्य चालू आहे द्या एखाद्या कार्यकर्त्याला जे तुमच्याबरोबर जे आता नवीन शाखाप्रमुख नेमले आणि तालुक्याचा विशेष तालुका कार्यकारणी त्यांनी आम्ही त्यांनी शाखा प्रमुख नेमला जिल्हा प्रमुखांनी पत्र काढलं का हा शाखाप्रमुख अवैध आहे मी त्याला परवानगी हे दिलेली तरी हा माणूस त्या माणसालाच प्रमुख म्हणून निरवतात म्हणजे याचा अर्थ काय झाला जेव्हाच्या माणसाला पण मानत नाहीये यांनी हुकुमशाही आम्ही या हुकुमशाहीला कंटाळलो आणि साईडला गेलो पक्ष वाईट नाहीये पक्षाबद्दल आज आम्हाला पण प्रेम आहे पण याची या माणसाची हुकुमशाही आहे मी कळकळची विनंती करतो सर्वांना काम धंदे करा पोट भरा वेळ घालू नका आम्ही आमची उमेदीची जी वेळ होती आ, काम करण्याची जी वेळ होती फुकट सकाळी उठलं का या शाखेत संध्याकाळी उठलं या शाखेत जेवढं बाकी या माणसाने काहीच नाही केलं आणि एक गट तुटला तर दुसरा गट जवळ घे का तर हे होते नुकतेच शिंदे गटात प्रवेश केलेले बंधू सोडणार बाळा भोसले त्यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांचे खंडन केले असून त्यांनी संपूर्ण आरोप फेटाळून लावलेले आहेत